मुलांनो, आज आपण मुळाक्षरे पाहणार आहोत. अ ते आहा हे स्वर आहेत जे कंठातून निघतात. क ते ज्ञ हे व्यंजन आहेत. चला, आपण आता स्वर पाहूयात. अ अननस, आ आरसा, इ इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, ऊ ऊस, ऋ ऋषी, ए एडका, ऐ ऐरण, ॲ ॲपल, ओ ओझेवाला, ऑ ऑक्स, औ औषध, अं अंगठी, आहा. पुन्हा एकदा आपण अ ते आहा शिकूयात. अ अननस, आ आरसा, इ इमारत, ई इडलिंबू, उ उखळ, ऊ ऊस, ऋ ऋषी, ए एडका, ऐ ऐरण, ॲ ॲपल, ओ ओझेवाला, ऑ ऑक्स, ऑक्स म्हणजे बैल, औ औषध, अं अंगठी, आहा. चला, आता आपण व्यंजन पाहूयात. क कप, ख खडू, ग गवत, घ घर, अंग. क कप, ख खडू, ग गवत, घ घर, अंग. च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, त्र. च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, त्र. ट टरबूज, ट टरबूज, ठ ठस्सा, ठ ठस्सा, ड डब्बा, ड डब्बा, ढ ढग, ढ ढग, न बाण, न बाण. त तलवार, त तलवार, थ थवा, थ थवा, द दरवाजा, द दरवाजा, ध धनुष्य, ध धनुष्य, न नळ, न नळ. त तलवार, थ थवा, द दरवाजा, ध धनुष्य, न नळ. प पतंग, प पतंग, फ फणस, फ फणस, ब बदक, ब बदक, भ भटजी, भ भटजी, म मक्का, म मक्का. प प पतंग, फ फणस, ब बदक, भ भटजी, म मक्का. य यज्ञ, य यज्ञ, र रवी, र रवी, ल लसूण, ल लसूण, व वजन, व वजन, श शहामृग, श शहामृग, ष षटकोन, ष षटकोन, य यज्ञ, र रवी, ल लसूण, व वजन, श शहामृग, ष षटकोन. स ससा, स ससा, ह हत्ती, ह हत्ती, ळ बाळ, ळ बाळ, श क्षत्रिय, श क्षत्रिय, ज्ञ ज्ञानदेव, ज्ञ ज्ञानदेव. स ससा, ह हत्ती, ळ बाळ, श क्षत्रिय, ज्ञ ज्ञानदेव.
एवढं.